स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप खास असा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जो तुम्हाला भोगी संक्रांत किंवा किंक्रांतच्या दिवशी करायचा आहे किंवा कोणत्याही एक दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण त्याआधी आजपासून आपण एक क्रम चालू करणार आहोत. तो क्रम म्हणजे काय, तर आत्ता लगेच व्हिडिओ पॉज करा किंवा ऐकता ऐकता एक गोष्ट करा, ती म्हणजे खाली तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं लिहायला सुरुवात करा. खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं लिहायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे. म्हणजे सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ खाली कमेंट बॉक्समध्ये लिहिल्याशिवाय पुढचा व्हिडिओ बघायला थोडंसं स्टॉप करा, कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि मग पुढे जा. आणि त्याचबरोबर तिळगुळ घ्या गोड गोड बोला, अजूनही तुमच्याकडे काही वेगळं काही बोलत असतील तर तेही लिहिलं तरीही चालेल. तर चला, आजचा व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओमध्ये आपली मनोकामना जर का पूर्ण करायची असेल तर मनोकामना पूर्ती अशी संक्रांत तुमची यावेळेस आलेली आहे आणि ह्या मनोकामना पूर्ती संक्रांतीला तुम्हाला अशी काही गोष्ट करायची आहे ज्याने तुमच्या ज्या सगळ्या काही इच्छा असतील, तुमच्या ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्हाला पूर्ण करायच्या असतील, तर ह्या संक्रांतीला तुमची ती इच्छा पूर्णपणे नक्कीच होणार. कारण अशा दिवसाला संक्रांत आलेली आहे, 15 जानेवारीला आलेली आहे आणि त्याचबरोबर योग इतका शुभ आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच करू शकता. तर चला, या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय का करायचा, तर तुमच्या आयुष्यातली जी कोणती इच्छा असेल, साधी कुठलीही इच्छा असेल, ज्यामध्ये कोणतीही इच्छा, आपल्या खूप इच्छा असतात अहो, इतक्या इच्छा असतात ना की माणसाच्या इच्छाच कधी संपत नाही. चांगला जॉब लागू दे, चांगली मुलगी मिळू दे, अशी सून मिळू दे, असं हे होऊ दे, खूप काही गोष्टी असतात. म्हणजे मी मोजत बसले तर व्हिडिओ मोठा होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला जर का आता समजा एखादी इच्छा आहे पर्टिक्युलर, तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुमची जी आहे त्यासाठी तुम्हाला 2 दिवे लावायचे आहे. ते 2 दिवे कुठे लावायचे आहे मी सांगते. आपण रोज सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावतो, त्याच पद्धतीने आपल्याला 2 दिवे लावायचे आहे. आता हे जे 2 दिवे आहेत ते 2 पंती घ्यायचे आहेत तुम्हाला, 2 मातीचे दिवे घ्यायचे आहे ते किंवा नाही तुमच्याकडे पंत्या, तुमच्याकडे साधे 2 दिवे असतील तरीही चालेल, काही हरकत नाही. कोणतेही घेतले, आपल्या फुलवातीचे दिवे घेतले तरी चालेल. आपल्याला फक्त ती लावायची, ती प्रोसेस करायची. तर कणकेचा नाही, कुठलाही नाही, साधा दिवा, पंता असला तर अतिउत्तम, पंता घेतला तरी चालेल, किंवा साध्या ज्या आपल्या फुलवातीच्या वगैरे जे दिवे असतात जे बघा की ते घेतले तरी चालेल, पण 2 दिवे आपल्याला हवे. 2 दिव्यामध्ये एक तिळाचा तेलाचा किंवा एक तेलाचा आणि एक तुपाचा लावायचा आहे. तर एक तेलाचा एक तुपाचा तुम्हाला लावायचा आहे. त्यामध्ये एकामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर आपलं साधं घरचं जे तेल आहे ते, आणि त्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे आहे, म्हणजे तिळाला महत्त्व आहे म्हणून. त्यानंतर दुसरं जे आहे त्यामध्ये आपल्याला तूप, शुद्ध गाईचं तूप आपल्याला वापरायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, देवाऱ्यासमोर आपल्या डावीकडे, म्हणजे आता मी इथं बसली आहे, माझ्यासमोर देवारा आहे, तर माझ्या डावीकडे, माझ्या लेफ्ट हँडमध्ये, लेफ्ट हँडच्या साईडला मला माझा तुपाचा दिवा ठेवायचा आहे. माझ्या डावीकडे, म्हणजे मी बसली आहे देवाऱ्यासमोर, माझा जो लेफ्ट हँड आहे तिथे मला तुपाचा दिवा ठेवायचा आहे. माझ्या उजवीकडे तेलाचा दिवा ठेवायचा आहे आणि हे तिथे प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित केल्यानंतर तिथे बसून तुम्हाला मनोभावे तुमच्या देवासमोर, तुमच्या इष्टदेवांसमोर तुम्हाला तुमची इच्छा म्हणायची आहे. आता हा दिवा तुम्हाला सकाळी पण लावायचा आहे आणि संध्याकाळी पण लावायचा आहे. आता सकाळी तुम्ही देवाऱ्यासमोर लावणार आहे एक तुपाचा आणि एक तेलाचा, आणि तेव्हा तुमची इच्छा तुम्हाला बोलायची आहे. त्यानंतर आता हे दिवे जेव्हा मालवतील तेव्हा त्यातल्या ज्या वाती आहेत त्या काढायच्या आहे, कुंडीत टाकून द्यायच्या आहेत. संध्याकाळी तुम्हाला तुपाचा दिवा जो आहे तो परत लावायचा आहे आणि तो तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि जो तेलाचा दिवा आहे तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. मग तो उजवीकडे ठेवा, डावीकडे ठेवा, असं काही नाही, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टींना जेव्हा तुम्ही हे दिवे लावणार आहात तेव्हा तुम्हाला तुमच्या इष्टदेवतांसमोर त्यांच्यासमोर स्मरण करून त्यांना तुमची इच्छा मनोभावे सांगायची आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, या संक्रांतीला मला गुड न्यूज मिळू द्या, या संक्रांतीच्या पासून मला चांगल्या गोष्टी मिळू द्या, असं तुम्हाला त्यांना रिक्वेस्ट करायची आहे, तुमची इच्छा म्हणून दाखवायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमची इच्छा तिथे बोलायची आहे. दोन्ही वेळेस बोलायची आहे आणि त्यानंतर ती गोष्ट सोडून द्यायची आहे. वात जी आहे, सकाळची जी वात असेल आणि संध्याकाळच्या ज्या वाती आहेत ते कुंडीत जाऊन तुम्ही त्या टाकून द्यायच्या, तुम्हाला त्या ठेवून द्यायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी किंवा किंक्रांती कोणत्याही एक दिवशी केली तरी चालेल किंवा स्पेसिफिकली संक्रांतीला केलं तर अतिउत्तम, कारण संक्रांतीला आपण सकाळी तर पूजा करणारच आहोत, त्यामुळे सकाळी करा आणि संध्याकाळी दाराबाहेर आणि तुळशीजवळ आपण दिवा लावतोच, तर तेव्हा रेग्युलरचा दिवा लावण्यापेक्षा हा दिवा लावा, म्हणजे तुमचं दोन्हीही काम होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुमची ही मनोकामनापूर्ती संक्रांत जर का तुम्हाला भरभरून तुम्हाला गुड न्यूज हवी असेल तर नक्कीच तुम्ही घ्या. कुठली इच्छा असू दे, कोणत्याही गोष्टी असू दे, तुमच्या नक्कीच पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी मिळाल्याशिवाय राहणार नाही. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.